नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहराला कालपासून पावसाने अक्षरशः झोडपून काढला आहे. आज सकाळपासून ठाणे शहरामध्ये संततधार पाऊस झालेला आहे. गेल्या चोवीस तासात शहरामध्ये एकशे चार मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. साडेपाच वाजल्यापासून सकाळी साडेआठ वाजेपर्यंत तीन तासात पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद शहरामध्ये झाली आहे. साहजिकच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शहरामध्ये सखल भागामध्ये पाणी साचण्याच्या घटना घडल्या. सिद्धेश्वर तलाव परिसरामध्ये संरक्षक भिंत पडल्याने या ठिकाणी रस्ता खचला. सुदैवाने कोणीही जखमी झालेलं नाही. तर सखल भागांमध्ये स्कूटरचे अर्धे चाक बुडेल एवढा पाऊस झाल्याचं चित्र बघायला मिळालं. शहरात शुक्रवारी दिवसभर पाऊस सुरू होता, परंतु पावसाचा जोर फारसा नव्हता. पहाटे साडेपाच ते साडेआठ या वेळामध्ये पंच्याहत्तर मिलीमीटर एवढा पाऊस झाला. ठाणे शहरातील वंदना बस डेपोजवळ पाणी साचण्याची घटना घडली होती. त्याचप्रमाणे ठाणे पूर्व परिसरामध्ये देखील पाणी साचल्याची घटना घडली. आमदार श्री संजय केळकर यांचा ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. आमदार श्री केळकर यांनी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा यासाठी पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर महानगरपालिका कर्मचारी गट ड यांची रखडलेली पदोन्नती, संवर्ग बदलीने नियुक्ती, लिपिक कर्मचारी यांना सातवा वेतन आयोग लागू करावा, अग्निशमन सेवा, आरोग्य सेवा यांच्या सेवा प्रवेश नियमात बदल करावा, वाहन चालक दोन हजार एकवीस नंतरचे कर्मचारी वर्ग यांचे त्रुटी दूर करणे, सातवा वेतन आयोगाची थकबाकी देणं, बंद केलेले एम ए पदवीची वेतनवाढ सुरू करणं, वाहतूक भत्ता लागू करणं, सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसाचे प्रश्न, त्यांच्या घरांचे प्रश्न, अनुकंपा तत्वावर घेतल्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची ऑर्डर देणे, दहा वीस वर्ष कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या जात नाही त्या नियमानुसार करणे, या आणि इतर अनेक कामं श्री केळकर यांनी केली आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने श्री केळकर यांचा सन्मान करण्यात आला. आमदार श्री संजय केळकर यांचा ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. आमदार श्री केळकर यांनी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा यासाठी पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर महानगरपालिका कर्मचारी गट ड यांची रखडलेली पदोन्नती, संवर्ग बदलीने नियुक्ती, लिपिक कर्मचारी यांना सातवा वेतन आयोग लागू करावा, अग्निशमन सेवा, आरोग्य सेवा यांच्या सेवा प्रवेश नियमात बदल करावा, वाहन चालक दोन हजार एकवीस नंतरचे कर्मचारी वर्ग यांचे त्रुटी दूर करणे, सातवा वेतन आयोगाची थकबाकी देणं, बंद केलेले एम ए पदवीची वेतनवाढ सुरू करणं, वाहतूक भत्ता लागू करणं, सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसाचे प्रश्न, त्यांच्या घरांचे प्रश्न, अनुकंपा तत्वावर घेतण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची ऑर्डर देणे, दहा वीस वर्ष कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या जात नाही त्या नियमानुसार करणे, या आणि इतर अनेक कामं श्री केळकर यांनी केली आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने श्री केळकर यांचा सन्मान करण्यात आला. सी एन जी मोटरसायकलचा उद्घाटन समारंभ आज खासदार श्री नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. ठाणे शहरातील प्रथम बजाज या शोरूममध्ये ही बाईक ठाणेकर नागरिकांसाठी उपलब्ध झाली आहे. पंच्याण्णव हजारापासून तर एक लाख दहा हजार रुपयापर्यंत तीन व्हेरियंट्समध्ये ही गाडी उपलब्ध असल्याची माहिती बजाज प्रथमच्या वतीने देण्यात आली. या बाईकचं संपूर्ण जगभरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत होणार असल्याचं देखील यावेळेस प्रथम बजाजच्या वतीने सांगण्यात आलं. गेल्या काही वर्षांमध्ये प्रदूषणाची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे जर पर्यावरणाचं संवर्धन करायचं असेल तर अशा प्रकारच्या सी एन जी बाईकची नितांत आवश्यकता असल्याचं मत यावेळेस खासदार श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं.
पहिली प्रथम बजाज या कंपनीची सी एन जी मोटरबाईक याचं उद्घाटन, याचं अनावरण आज माझ्या हस्ते ठाण्यामध्ये झालेलं आहे. पर्यावरणाचं संवर्धन करण्याकरता सी एन जी असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, या बाईक असतील, गाड्या असतील, या सगळ्यांची गरज आहे आणि नागरिकांनी पेट्रोल डिझेलच्या वाहनांपेक्षा या वाहनांना प्राधान्य द्यायला पाहिजे. या उदात्त हेतूने हे शोरूम आज ठाण्यामध्ये त्याचं शुभारंभ होतो आहे. मराठी मुलं हे शोरूम त्यांनी सुरू केलेलं आहे. आमच्या ठाण्यातील सर्व मुलं आहेत, त्या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. या बजाज प्रथम बजाज या कंपनीची ही सर्व वाहनं संपूर्ण भारतामध्ये याचा नागरिकांनी उपयोग करावा आणि आपली आर्थिक बचत तर त्यामुळे होणारच आहे, परंतु पर्यावरण संवर्धनाचं कामसुद्धा त्यामुळे होणार आहे.
या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव श्री संदीप लेले हे देखील उपस्थित होते. मराठी तरुणांनी एकत्र येऊन प्रथम बजाज ही एक व्हेंचर सुरू केलं आहे. या व्हेंचरच्या माध्यमातून पहिल्यांदा संपूर्ण देशामध्ये सी एन जी मोटरसायकलचं लॉन्चिंग करण्यात आलं आहे आणि तेही ठाण्यात करण्यात आलं आहे. ही निश्चितपणे अभिमानाची बाब असल्याचं श्री संदीप लेले यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
या व्यवसायामध्ये विशेषतः आता मराठी लोक कमी असतात, परंतु या सगळ्यांनी एकत्र येऊन हा व्यवसाय खरोखरच अ, अतिशय गतिशील केला. आणि आज विशेषतः ही सी एन जी मोटरसायकल ज्या आल्या आहेत, त्या कंपनीच्या प्रतिनिधींनी सांगितल्याप्रमाणे फक्त सत्तर पैशात ही मोटरसायकल लोकांसाठी उपलब्ध झाली आहे. जास्तीत जास्त बाईक या लोकांनी घ्याव्यात, प्रदूषणाला पण आळा बसणार आहे. आणि या सर्व प्रथम बजाजच्या टीमला, गीते सामंत, सुधीरजी असतील, सर्व टीमला मी खूप मनापासून शुभेच्छा देतो.
ठाणे महानगरपालिकेसमोर प्रथम बजाज हे बजाजचं शोरूम आहे. याच ठिकाणी जगातली पहिली सी एन जी मोटरसायकल आज लॉन्च करण्यात आली. एकंदर तीन व्हेरियंट्समध्ये ही मोटरसायकल उपलब्ध असणार आहे. पंच्याण्णव हजार रुपयापासून एक लाख दहा हजार रुपयापर्यंत एक्स शोरूम प्राईस या बजाज सी एन जी मोटरसायकलची असणार आहे. यामध्ये दोन किलो सी एन जी आणि दोन किलो पेट्रोलचं ऑप्शन देण्यात आलं आहे. त्यामुळे एकदा गाडी फुल केली की साधारणपणे साडेतीनशे किलोमीटरपर्यंत ही गाडी जाऊ शकणार आहे. मुंबईमध्ये ऐंशीपेक्षा जास्त ठिकाणी सी एन जी उपलब्ध आहे. त्यामुळे मुंबईकर या सी एन जी बाईकचं अतिशय ताकदीने स्वागत करत असल्याचं बजाज प्रथमच्या वतीने सांगण्यात आलं.
तो जवळजवळ दोनशे प्लस किलोमीटर ही गाडी फक्त सी एन जीवर चालते. दुसरं, अधिकचं दोन लिटर पेट्रोल आहे ची कॅपॅसिटी या बाईकमध्ये दिलेली आहे. जे अधिकचं दोन लिटर पेट्रोल आणि सी एन जी मिळून गाडी साडेतीनशे किलोमीटरपर्यंत एव्हरेज देते. या सगळ्याचा विचार करताना ही इकॉनॉमी जी कस्टमरसाठी या गाडी थ्रू मिळणार आहे, म्हणजे जे आपली बचत होणार आहे, ही जवळजवळ प्रति किलोमीटर पंच्याहत्तर पैसे ह्या हा खर्च या बाईकच्या रायडिंगमध्ये अपेक्षित आहे.
जे रोजचे कस्टमर आहेत, ते पन्नास साठ किलोमीटर चालवणारे आहेत, त्यांना हे सोल्युशन नव्हता आणि त्यांना त्यांची गाडी चालवायला त्यांना खर्च होत होता. ते खर्च कमी करण्यासाठी पन्नास टक्केने कमी होणार आहे, हा गाडी त्यांनी आपल्याला दिली आहे. आणि ही गाडी आपल्याकडेच, म्हणजे प्रथम बजाज ही शोरूम जी ठाण्यात आहे, आमची जे ब्रांचेस आहेत भांडुपला, भिवंडीला, आपण प्रथमच आहोत जिकडे ही बाईक आली आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही प्रथम बजाजच्या शोरूममध्ये ठाण्यामध्ये, भांडूपमध्ये, भिवंडीमध्ये या, टेस्ट राईड घ्या, बघा, जे काय तुमच्या मनात प्रश्न आहे ते सगळं विचारा.
ठाणे शहरातील प्रथम बजाज या शोरूममध्ये या बाईक्स उपलब्ध आहेत. पहिल्याच दिवशी ठाणेकर नागरिकांनी या बाईक्सना उदंड प्रतिसाद दिला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक आयोजित राज्यस्तरीय संशोधन स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये निमाई भावसार या ठाणे महानगरपालिकेच्या राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या तृतीय वर्ष एम बी बी एसच्या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं आहे. त्यांनी Predictive Value of Hemoglobin to Creatinine Ratio for Contrast Induced Nephrology असा शोधनिबंध सादर केला. या शोधनिबंधामध्ये त्यांनी पेशंटच्या हिमोग्लोबिन आणि क्रिएटिनिनच्या गुणोत्तराद्वारे भविष्यात होऊ शकणाऱ्या किडनी फेल्युअरचा आढावा घेतला आहे. सदर संशोधन प्रकल्पाची I C M R अर्थात भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषदेच्या राष्ट्रीय स्तरावरील संशोधन वृत्तीसाठी शॉर्ट टर्म स्टुडंटशिप या कार्यक्रमांतर्गत निवड झाली आहे. हे संशोधन त्यांनी राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या जीव रसायनशास्त्र विभागात विभागप्रमुख डॉक्टर मोहित रोजेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केलं. या संशोधनात त्यांना बालरोगतज्ञ डॉक्टर जयेश पानोत यांचं सहकार्य मिळालं. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहर कार्यकारिणीमध्ये कुठलाही बदल होणार नसल्याचे स्पष्ट संकेत प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष श्री नाना पटोले यांनी शुक्रवारी ठाणे काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिला. आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर जिल्हा तसंच शहर कार्यकारिणीत बदल केले जाणार असल्याबाबत अफवा पसरवून पक्षात गटबाजीचं राजकारण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देखील प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. त्यामुळे ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या बदलाच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस या तिन्ही पक्षाचे नेते महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं सांगत आहे. तसंच या तीनही पक्षांच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन बांधणीचं काम सुरू केलं असून या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेश पातळीवरील नेत्यांनी ठाणे शहर पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच बोलावली होती. या बैठकीच्या निमित्ताने ठाणे काँग्रेस शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या बदलाची चर्चा पदाधिकाऱ्यांमध्ये सुरू झाली होती, परंतु या बैठकीतील चर्चेनंतर त्याला पूर्ण विराम मिळाला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.